नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितला असेल की गवार लागवड कोणती जात लावणं किंवा कोणती वाण जे आपलं फायदेशीर आहे की जेणेकरून आपल्याला गवार चांगल्या पद्धतीमध्ये फायदेशीर करून देणारं पीक असेल. तर निश्चितच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गवार लागवडीचे जे वाण असेल ते समजून घेणार आहोत. आणि निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर फॉलो नसेल केलं, सबस्क्राईबर नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. काही सांगायचे किंवा काही सुचवायचे तर निश्चितच आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, गवार लागवड करायची आहे तर गवार लागवड करताना सीझन चांगल्या पद्धतीमध्ये जानेवारी फेब्रुवारीपासून लागवड चालू केली जाते. तर लागवड करत असताना साधारणपणे बेड सिस्टीम सुद्धा फायदेशीर आहे आणि सरी पद्धत सुद्धा. तर काही शेतकरी जवळजवळ आपल्या सरीवरतीच लागवड करतात. या ठिकाणी लागवड करत असताना 2.5 फुटाची सरी काढून घ्यायची आणि एक बाजू या ठिकाणी आपण लावून घेऊ शकतो किंवा सरीच्या दोन्ही बाजूने पण. दुसरी गोष्ट अशी आहे की बेड सिस्टीम करून तर बेडवरती 4 लाईनी सुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. तर लागवड करत असताना महत्त्वाचं आहे की जात आणि वाण कोणकोणते करणं गरजेचं आहे. तर निश्चितच या ठिकाणी जात किंवा जे वाण म्हणतात आपण या ठिकाणी 3 वाण मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. पहिला वाण सांगणार आहे तर निश्चितच या ठिकाणी बॉम्बे सुपरसीडचा गवार 108 म्हणून आहे. चांगली गवार आहे, गावरांमध्ये आहे, बारीक शेंगाची आहे आणि विशेष म्हणजे शायनिंग क्वालिटी चकाकी चांगली आहे. तर निश्चितच या ठिकाणी बॉम्बे सीडची गवार 108 हे आपल्याला लागवड करू शकता. दुसरी गोष्ट जर सांगणार असेल तर निश्चितच या ठिकाणी गुजरात सीडची नीलम 61 आहे किंवा नीलम 61 गोल्ड म्हणून आहे. नीलम 61 गोल्ड पुढलं व्हर्जन आहे, नीलम 61 आपली रेग्युलर व्हरायटीमध्ये आहे. नीलम 61 मोठ्या लांब शेंगाची आहे, तिला सुद्धा शायनिंग चकाकी क्वालिटी आणि उत्पादन सुद्धा चांगलं आहे. त्याच्यानंतर तिसरी व्हरायटी या ठिकाणी गवारचे जर सांगणार असेल तर याच्या ठिकाणी नंदिनी सीड्स, अर्थात या ठिकाणी नंदिनी सीड्सची नंदिनी हा एक मोठा ब्रँड आहे, चांगल्या पद्धतीमध्ये आहे, गावरान वाणमध्ये सुद्धा आहे, बारीक शेंग आहे आणि विशेष म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये मालामाल करून देणारं पीक आहे. विशेष तोडायला थोडंसं अडचण आहे पण उत्पादन चांगलं आहे, टनेज मिळते भरपूर, झाडांची संख्या चांगली, शेंगांची ग्रोथ सुद्धा चांगली आहे आणि खोडापासून शेंगा या ठिकाणी बघायला मिळतात. आणि विशेष म्हणजे बाजारभाव सुद्धा आपल्याला 80 रुपये 100 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी बघायला मिळतात किंवा 600 ते 800 रुपये 10 किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला बाजारभाव बघायला मिळालेले दिसून येतात. तर या ठिकाणी गवारीचे हे 3 वाण महत्वाचे आहेत. तर गवारीला महत्वाचं जे लागणार असेल तर या ठिकाणी पोटॅशची गरज सगळ्यात जास्त लागत असेल तर या ठिकाणी पोटॅश वापरताना आपल्याला MOP न वापरता SOP या ठिकाणचा वापरत आहे, अर्थात सल्फेट ऑफ पोटॅश. कारण पोटॅशची कमतरता दाखवली की या ठिकाणी बुरीचा प्रादुर्भाव किंवा लाल कोळीचा प्रादुर्भाव हा जाणवत असतो, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला बोरीसाठी SOPचा वापर करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर 14-14 सल्फर निंबोळी पेंड, सिलिकॉन आणि मायक्रोटच हे खताचं ॲप्लिकेशन करून घ्या. ड्रीप सिस्टीम असेल तर ड्रीप सिस्टीमवरती सुद्धा लावू शकता. सरी पद्धत असेल तर सरीच्या दोन्ही बाजूने या ठिकाणी आपल्याला लागवड करू शकता. काही काही ठिकाणी शेतकरी बांधव पाटपाणी सुद्धा करतात. चांगल्या पद्धतीमध्ये मालामाल करणारे पीक गवार लागवड आहे. गवारीमध्ये उत्पादन चांगलं आहे, चांगल्या पद्धतीमध्ये बाजारभाव मिळतात, शायनिंग चकाकी आहे. फक्त या विशेष म्हणजे त्याला फक्त भुरी कंट्रोल करायची आहे. भुरीचे स्प्रे जर कंटिन्युटी ठेवले तर खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्या ठिकाणी गवार लागवड ही फायदेशीर आहे आणि ती आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची. तर निश्चितच मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, हे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे, ते निश्चित तुम्हाला आवडलं असेल ही अपेक्षा आहे. अजूनपर्यंत जे आपले नवीन शेतकरी त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईबर नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.